मी तुम्हाला विनंती एकच करणार आहे, लक्षात घ्या, मताचं विभाजन याचा अर्थ इम्तियाज जलीलचा विजय होईल. एकही मतदान इकडे तिकडे होता कामा नये, आपल्यामध्ये फूट होता कामा नये. शिवसेना प्रमुखाने जे आपल्याला शिकवलंय, ज्यांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय, त्या धनुष्यबाणाला आपलं मतदान झालं पाहिजे. त्या एखाद्या खैरे भैरेला पुढेवाल्याला जर मतदान केलं तर मग आपल्याला या शहरामध्ये पुन्हा ती निजामी राजवट येईल. त्यामध्ये या बजाजनगरचा सर्वात मोठा वाटा होता. आमचे कार्यकर्ते काही असेल शिंदे साहेबांसाठी जायचं म्हणून तिथं आले होते आणि मुंबईमध्ये ऐतिहासिक सभा ही आमच्या कार्यकर्त्यांनी केली होती. लोकसभेची निवडणूक आहे, काही लोकांनी आरोप प्रत्यारोप करायला सुरुवात केली. एकाने तर धर्मच सोडला, तो आता लोकांना सांगतो, बरं ज्यांना सांगायचं त्यांना सांगत नाही, ज्यांना माहिती आहे त्यांना सांगतो. आता त्याच्यावर जास्त भाष्य करणं सुद्धा मला आवडत नाही, परंतु काल या शहरामध्ये ओवैसी आला होता. तुम्ही सर्वांनी भाषण ऐकलेलं आहे. ज्या पद्धतीने तो बोलला, जी मस्ती त्याच्यात होती, ही निजामाची अवलाद या शहरामध्ये येऊन बोंबलते, याचं दुःख आपल्याला पाहिजे. जो उमेदवार आहे तोही निजामाची अवलाद आहे, तो काय इथलचा नाही, तो हैदराबादचा आहे. काल आला तरी सांगितलं की उनको भी लेके आओ, उनको भी नमाज पढ़ाओ और उनकी, आणि खालून आवाज येतोय खतना करो, खतना करो. हे पाहिजेत आपल्याला, हे असे लोक पाहिजेत. या हरामखोराला गाडायचं काम तुमचं आहे. सत्तेसाठी आम्ही कॉम्प्रोमाइज करणारे लोक नाहीत. सत्ता नको. ज्या बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलं हिंदुत्ववाद, गर्व से कहो हम हिंदू आहे, ही मनाची ताकद मनगटात असली पाहिजे. राहुल गांधी काय आला, गर्व से कहो हम हिंदू पण गेलं, जय भवानी जय शिवाजी गेला आणि सर्व धर्म समभाव आला. मी तुमच्याशी नेहमी संवाद साधत असतो, परंतु आज ती वेळ नाही आपल्याला शिंदे साहेबाला ऐकायचं. मी तुम्हाला विनंती एकच करणार आहे, लक्षात घ्या, मताचं विभाजन याचा अर्थ इम्तियाज जलीलचा विजय होईल.
एकही मतदान इकडे तिकडे होता कामा नये, आपल्यामध्ये फूट होता कामा नये. शिवसेना प्रमुखाने जे आपल्याला शिकवलंय, ज्यांचे विचार घेऊन आपण पुढे चाललोय, त्या धनुष्यबाणाला आपलं मतदान झालं पाहिजे. त्या एखाद्या खैरा भैऱ्याला पुढेवाल्याला जर मतदान केलं तर मग आपल्याला या शहरामध्ये पुन्हा ती निजामी राजवट येईल. त्याला मी एकदा सांगितलं होतं.